अंकलीतील सिद्धिविनायक तरुण मंडळाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी चहा व बिस्किटाचं वितरण. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरातील विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेल्या कर्नाटक, महाराष्ट्र राज्यासह गोवा राज्यातील अनेक वारकरी आता परतीच्या मार्गावर लागले असून अशा भक्तांसाठी अंकली तालुका चिकोडी येथील सिद्धिविनायक तरुण मंडळाच्या वतीनं चहा व बिस्किटाची सोय आज अंकली येथील आंबेडकर सर्कल येथे करण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसांपासून पायी चालत ऊन वारा पाऊस झेलून दिंड्या अनेक वारकऱ्यांनी सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपली वारी पूर्ण करून परतीचा मार्ग धरलाय. अशा वारकऱ्यांसाठी अल्पसेवा करणं हे आमच्यासाठी भाग्याचं असल्याचं मत मंडळाचे स्वयंसेवक महांतेश ढंग यांनी के- केलं. सकाळपासून सुमारे दहा हजार लिटर चहा, सहाशे बिस्किटांचं पाकिटांचं वाटप असे अनेक वारकऱ्यांना वितरित करण्यात आलं. यावेळी महांतेश ढंग, संतोष लोकरे, भैरू जोगोजे, सिद्धार्थ मगदूम, अनिल शितोळे, राम शितोळे, अमर मगदूम, संजू ढंग, दर्याप्या खवळ खव खवटखोप, विठ्ठल कोळी, चिदानंद कोळी, निखिल निखिल गुंडकल्ले, राजू जोगाजे, नागेश मगदूम, स्वप्नील हैबत्ती, इराप्पा कोळी, सुनील कोळी, प्रवीण मगदूम, संतोष मगदूम, अनिल कोळी, शिवानंद मगदूम, हरीश ढंग, सुशांत पाटील, राजू मगदूम, कृष्णा येट्टी, विकास गुंडकल्ले, श्रीशैल मगदूम, शशीधर मगदूम, आकाश सदू मगदूम, अमित जाधव, सौरभ पाटील, रवी मगदूम यांच्यासह श्री विद्यानायक श्री सिद्धिविनायक तरुण मंडळाचे कार्यकर्ते, सेवेकरी उपस्थित होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी अण्णा पसंदी यांच्याकडून अल्पआहाराची सेवा करण्यात.